महादेव मंदिराजवळील देवनदीवरील ऐतिहासिक दगडी पूल तोडल्याने नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून प्रशासनाने या पुलास तोडण्यास परवानगी दिली नसल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ शाखा अभियंता अभिजित कांबळे यांनी सांगितले. तर गुणवत्ता नियंत्रण विभागाने तसा प्रस्ताव दिल्याचे ठेकेदार प्रशांत देवरे यांनी सांगितले. वणी येथून विश्रामबाग पाड्याकडे जाणारा रस्ता हा परिसरातील नागरिकांच्या मागणीवरून आदिवासी उपाययोजनेतून या कामास मंजुरी मिळाली. 3 कोटी 50 लाख रुपयांची रक्कम या कामासाठी मंजूर झाले असताना युद्धगतीने काम चालू झाले. 30 मीटरचा पूल 250 मीटर लांबीचा रस्ता हा माध्यमातून होणार आहे. देव नदीला पूर आल्यास संपर्क तुटत असे. आता या पुलामुळे गावाशी संपर्क कायम राहणार असला तरी अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यकाळात देव नदीवर जाण्या येण्यासाठी तसेच मंदिरात दर्शनाला जाण्यासाठी दगडी पूल बांधला गेला होता. हे काम करत असताना वणी येथील तिळेश्वर महादेव मंदिरावर देवनदीवरील दगडी पूल तोडल्याने परिसरातील शिवभक्त तसेच ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. वणी शहराला लागून असलेल्या प्राचीन तिळेश्वर महादेव मंदिर आहे. हे नदीच्या पलीकडच्या बाजूला गावातून मंदिर परिसरात जाण्या येण्यासाठी अहिल्याबाई होळकर यांच्या काळात हा दगडी पूल बांधलेला होता. परंतु या पुलाच्या बाजूला नवीन पूल होत असून हा शेकडो वर्षांपासूनचा दगडी पूल पाडल्याने अनेकांनी संताप व्यक्त केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जवळपास देशात 1100 मंदिरे बांधली होती. त्यापैकी वणी येथील तिळेश्वर महादेव मंदिर हे एक आहे. ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगल होते. येथे महादेवाची पिंड होती. मंदिर बांधून समोर 2 कुंड बांधण्यात आले. एक पिण्याचे पाणी, दुसरे आंघोळीसाठी. या ठिकाणी सैन्याला विश्रांतीसाठी तरतूद होती. त्यावेळी हा पूल बांधण्यात आला. संपूर्ण काळ्या पाषाणात बांधकाम करण्यात आले होते. हे पूल बांधताना परिसरातील पाण्याची पातळी कशी वाढेल याकडे लक्ष देत तसेच बांधकाम केले गेले होते. यातील हे काळ्या पाषाणातील दगडी चिरे लोकांनी चोरून नेले. ऐरवी गौण खनिज बाबत जागरूक असलेल्या महसूल विभाग मात्र कानाडोळा करत असल्याचे दिसून आले. यातील काही दगड ठेकेदाराने भरावासाठी वापरले तरी परिसरात आजही या पाऊलखुणा दिसत आहे. हे महादेव मंदिर एक विशिष्ट शैलीत बांधण्यात आले आहे. शासनाकडून कुठल्याही प्रकारचे आदेश संबंधित ठेकेदारास ऐतिहासिक पूल तोडण्यास परवानगी देण्यात आली नव्हती. कुठल्याही गुणवत्ता नियंत्रण विभागाने तसा आदेश पाहणी करून दिलेला नाही. बांधकाम विभाग शाखा अभियंता अभिजित कांबळे हे पूल काढण्यासाठी गुणवत्ता नियंत्रण विभागाच्या एका महिला अधिकारी यांनी सर्वे करून यात शेतीसाठी तो त्रासदायक असल्याचे सांगितले असून त्यामुळे तो काढल्याचे सांगितले.